वडापावच्या रेटमध्ये बर्गर मिळतोय थोडक्यात.
येस.
अरे वा. तुमच्यासाठी एवढं स्वस्तामध्ये मस्त गोष्टी आणतो आणि तुम्ही ब्लॉग पाहत नाही, हे चुकीचे आहे. सुरुवात केली, आईने सपोर्ट केला आणि दोघी मिळून त्यांनी एक नवीन स्टार्टअप स्टार्ट केला. नमस्कार, chahanasta vlog मध्ये परत तुमचं एक वेळा स्वागत आहे. आज आपण आलो एक स्पेशल ठिकाणी, तुमच्यासाठी सर्व स्पेशलच राहणार आहे. आणि आता कपल साठी तर सर्वात बेस्ट आहे, आता कमी रेट, क्वालिटी बेस्ट. चला तर मग पाहू पाहू शकतात तुम्ही, दाखवा त्यांना. जास्त मोठा सेटअप नाहीये, पण जो सेटअप आहे तो बेस्ट आहे.
Spring potato burger, fries, sandwich.
तर मला सांग स्पेशल कपल साठी, कारण की हा आपला स्पेशल कपल साठी आहे पण, आणि क्वांटिटी पण आणि क्वालिटी पण मला सांग. आपण भाऊच्या तोंडाने ऐकून घेऊ आपण.
इथे सगळं इथे इथे सगळं मॅटर केलं जातं.
हा
एकदा ट्राय करा आणि रेट बघा, त्यानुसार तुम्हाला नक्कीच आवडेल.
हा
कारण अं, बाहेरच्या कॅफेंपेक्षा आपल्या स्ट्रीट फूडवर जे काही रेट आहेत ते खूप कमी प्रमाणात आहे.
भाऊकडे स्पेशली गुडाच्या चहाला आहे. गुडाच्या चहा फक्त आणि फक्त पंधरा रुपये, रेट नाही, पंधरा आणि सतरा रुपये. आपण इतर गोष्टीमध्ये असेच वायबर चालले जातात आपले. पॉम्पलेट पाहू शकतात. Cold Coffee फक्त वीस रुपयाला आहे.
Sir, cold coffee, chocolate cold coffee.
Okay, ये याचा रेट काय भाऊ?
फक्त आणि फक्त साठ.
फक्त आणि फक्त साठ रुपये, साठ रुपये Chocolate cold coffee.
Chocolate cold coffee.
आणि तुम्ही पाहू शकता, याच्यावरूनच कळेल तुम्हाला, हे भाऊचा लोगो आहे. तू कॅफेमध्ये त्यांनी जे जे घेतलंय त्यांनी ते ट्राय पण केलं, तर त्यांना विचारू आपण की त्यांना टेस्ट कसा वाटला आणि फीडबॅक घेऊ आपण. स्टार्टिंग तुमच्यापासून आहे. हा
ओके, आम्ही बर्गर ट्राय केला तर बर्गरची क्वालिटी आणि त्याची टेस्ट तर खूपच छान होती.
हा
म्हणजे मी आतापर्यंत बेस्ट ट्राय केला म्हणजे असं म्हणावं लागेल.
म्हणजे सरांनी ट्राय नाही केलं का? का तुम्ही
नाही, सरांनी पण केलं, सरांनी सँडविच ट्राय केलंय.
नाही केलं ना, मी पण ट्राय केलं.
सँडविच ट्राय केलं का?
हे सँडविच ट्राय केलं, खूप छान होतं.
हा.
खूप छान होतं का?
कॉफी पण खूप टेस्ट आहे,
आणि को हा कॉफी पण.
हा,
प्युरिटी खूप चांगली आहे, टेस्ट खूप छान, Authentic आहे.
ओके, thank you.
नाही, सगळ्यांनी ट्राय तर करायला पाहिजे. म- मला असं वाटतं की सगळ्यांना कॉफी आणि बर्गर तर नक्कीच आवडेल. आता स-
तुम्हाला रेट कसा वाटला इथला?
रेट एकदम इकॉनॉमी आहे,
नाही, रेटच्या हिशोबाने खूप छान क्वालिटी आहे आणि क्वांटिटी क्वालिटी खूपच बेस्ट आहे.
म्हणजे वडापावच्या रेटमध्ये बर्गर मिळतोय थोडक्यामध्ये.
येस, that's correct.
अरे वा.
Ronin street कॅफेची special cold coffee, special cold coffee फक्त आणि फक्त सिक्स्टी नाईन मध्ये.
मला हे पाहून तुम्ही सांगा ही कॉफी कितीची असेल आणि इतर कॅफेमध्ये ही कॉफी कितीची असेल, याच्या रेटिंग तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये या.
तर हा आपला नाहीये स्पेशल, ही स्पेशल कोल्ड कॉफी आहे. हा तर कोल्ड कॉफी टेस्ट करा आणि फीडबॅक द्या. आणि आमचे जे chahanasta vlogचे जे माझे जिगर के तुकडे आहेत, उनको बताओ फीडबॅक.
हो दादा.
फीडबॅक तुम्हाला दोघांनाच द्यायचा आहे. आणि तुम्हाला मग तू म्हणजे स्पेशल कोल्ड कॉफी पित नाही हा, मला असं वाटतंय.
नाही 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 आधी माझ्यावर
नाही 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 रे भाई, तर दोघांपैकी कोण देणार आहे तुम्ही रिव्ह्यू?
आधी दादा मी देतो, जाऊ देतो.
नाही नाही ए भाऊ, अरे तो नाही, तर कोणी आणलंय तुम्हाला?
अरे बाप, काय नाही होत.
म्हणजे तू घेऊन आलाय का हे घेऊन आलाय?
मी घेऊन आलो.
तू घेऊन आलाय तर मग रिव्ह्यू तुम्हाला द्या.
नेक्स्ट टाइम.
नाही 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 नाही, असं नाही चालणार भाई. विषय आता हा चालू आहे की दोघी जण स्पेशल कॉफी पित आहे, कोल्ड कॉफी आपल्या Ronin street कॅफेचे. पण अं, भाऊ म्हणतोय ज्याने आणलंय <laughs> भाऊला तो म्हणतो की मी देईल, आणि ज्याला आणलंय तो म्हणतोय की मी देणारच नाही. पण आपण त्यांच्याकडूनच रिव्ह्यू घेऊ घेणार आहेत की को स्पेशल कोल्ड कॉफी कशी लागली ते. तर भाऊ, पण माझी इच्छा आहे की तुम्ही इथं पाहण्यापेक्षा तुम्ही इथं येऊन या लोकेशनवर येऊन या आणि व्हिजिट करा. तुमच्यासाठी एवढं स्वस्तामध्ये मस्त गोष्टी आणतो आणि तुम्ही ब्लॉग पाहत नाही, हे चुकीचे आहे. आणि इतर मित्रांनाही शेअर करा जे पर्सनली कपल असतील, त्याच्यानंतर नवीन लग्न झालं असतील पण त्यांच्या बजेट नाही आहे. बायको म्हणते की मला आज कभी इधर नहीं लेके गए तो घर पे आना मत, तो इधर लाओ, सस्ते में अच्छा है, तो विजिट करो. मी माझ्या बायकोसाठी पण घेऊन जाणार आहे इथून, कारण की तिची बी लई इच्छा होती. ए भाऊ, बायकोसाठी स्पेशल एक कॉफी, कोल्ड कॉफीच बनव, नंतर नंतर तिला पण आणू इकडं.